गिर तो यार, ब्याड़ियां पिच्छें जुलदे यार, तू मौत दी कसम इधर ही है।
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पनवेलमधील एका पर्यटकाचा मृत्यू झाला आहे, तर 2 जण जखमी झाले आहेत. निसर्ग ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून एकूण 39 पर्यटक जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर गेले होते. या हल्ल्यात इतर सर्व पर्यटक सुरक्षित असल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत दिलीप देसले या पनवेलमधील पर्यटकाचा मृत्यू झाला आहे. याशिवाय पनवेलमधील सुबोध पाटील आणि माणिक पाटील हे 2 पर्यटक जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने श्रीनगर येथे एअरलिफ्ट करून रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. तर जिल्हा माहिती कार्यालयाकडून पर्यटनासाठी गेलेल्या रायगड जिल्ह्यातील पर्यटकांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यात पनवेलमधील सागर गुजर, हिमानी गुजर, अनन्या गुजर, अर्णव गुजर, शंकर पाटील, संकेत वत्सराज, सिद्धी वत्सराज, वासुदेव वत्सराज, रोहिणी वत्सराज, पुष्कर लिमये, स्नेहल लिमये, माधुरी लिमये, सोनाली गुरव, नीता पुळेकर, सुबोध पाटील, माणिक पाटील, अमित रानडे, जुई रानडे, आरोही रानडे, उषा दिसले, केशव रिधुरकर, कल्पना रिधुरकर कवठेकर, स्वाती कवठेकर, कविता सोनटक्के, वर्षा जोशी, सुनील पाटील, नंदा पाटील, ओंकार पाटील, मनस्वी बहिरा, सानवी बहिरा, शंकर पाटील, पुष्पलता पाटील, प्रिया ओक, तर उरणमधील विष्णू नारखेडे, देवयानी नारखेडे यांचा समावेश आहे.